ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला
होणाऱ्या शिवसेना पदाधिकाऱ्यावर गुन्हा. टोळीत दहा जण चौकशीसाठी सुजित खुर्द पोलिसांच्या ताब्यात. इतर आरोपींचा शोध सुरू. सराईत गुन्हेगार अर्जुन सलगरचाही समावेश. राजकीय वरदहस्त असलेल्या सोलापुरातील शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्याने गुंडाच्या मदतीने बेकायदा जागा बळकावली. या प्रकरणी त्याच्यासह दहा जणांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. यात सराईत गुन्हेगार अर्जुन सलगरचाही समावेश आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गट युवा सेनेचा प्रदेश कार्यकारी सदस्य सुजित खुर्दला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत रुपाली संदीप वाडेकर, वय चौतीस, राहणार उत्तर कसबा चौपाड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून डॉक्टर विजयकुमार वासुदेव आराध्ये, केदार आराध्ये, अर्जुन सलगर, सुजित खुर्द, सुजित कोकरे, सर्व राहणार सोलापूर या पाच जणांविरुद्ध फौजदारचावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यातील फिर्यादी यांच्या पतीची वडिलोपार्जित जागाही नवी ते छत्रपती शिवाजी महाराज रोडवर आहे. त्या जागेत वेल्डिंगचे वर्कशॉप आहे. एकूण पाचशे साठ फूट जागेपैकी पाचशे नव्वद फूट जागा फिर्यादीच्या ना नातेवाईकांनी विक्री केली, तर उर्वरित जागा ही त्यांच्या मालकीची आहे. अठ्ठावीस जुलै रोजी फिर्यादीचे सासरे मोहन वाडेकर हे जागेवर गेले तेव्हा त्यांना त्यांच्या जागेतील पत्र्याशेड, पूजा हॉटेल व गुलमोहरचे झाड कोणीतरी पाडून आतील साहित्य चोरल्याचे लक्षात आले. ही बाब समजताच फिर्यादी या पतीसह जागेवर गेल्या. त्यावेळी तेथे केदा केदार आराध्ये, अर्जुन सलगर, सुजित खुर्द, सुजित कोकरे व इतर पाच जण दिसून आले. त्यांच्याकडे जागा आणि त्यातील साहित्याविषयी विचारणा केली. त्यावर अर्जुन सलगर याने अवाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच यापुढे येथे पाय ठेवाल तर दोन्ही पाय तोडीन अशी धमकी त्याने देऊन हाकलून दिले. यानंतर पत्र्याचे कंपाऊंड करून आरोपींनी जागेचा बेकायदा ताबा घेतल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील करत आहेत.